आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
Mahatma Phule यांच्या साहित्य संस्कृती विषयक भूमिकेवर आधारित विद्रोही साहित्य संमेलनाचे आयोजन अखिल भारतीय ब्राह्मणी मराठी साहित्य संमेलनाच्या समोर त्याच दिवशी त्याच तारखांना व अनेकदा समोरासमोर करण्यात आले आहे. यावर्षी देखील अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीत होत आहे, तर विद्रोही साहित्य संमेलन महाराष्ट्राच्या साहित्यिक राजधानीत होत आहे. विद्रोही साहित्य संमेलन मराठी मातीत पाय रोवून विषमतावादी शोषक संस्कृतीच्या विरोधात फुले शाहू आंबेडकरी भूमिका घेऊन खंबीरपणे लढत आहे. म्हणूनच 19वे अखिल भारतीय विद्रोही मराठी साहित्य संमेलन छत्रपती संभाजीनगर येथील आमखास मैदानात मलिक अंबर नगरीत 21, 22 व फेब्रुवारी 23 रोजी संपन्न होत असल्याचे स्वागताध्यक्ष इंजिनियर सतीश चकोर म्हणजे.
अखिल भारतीय मराठी संमेलनामध्ये बहिष्कार घालून आपल्या ग्रंथकार सभा भरवाव्यात हे महात्मा ज्योतिबा फुले म्हटले. याच्यामध्ये एक महत्वाची भूमिका होती. त्यांच्यात मिसळण्यानं आमचं हित होणार नाही. याचं महत्वाचं कारण त्यांनी दिलं की त्यांचे जे ग्रंथ आहेत त्याच्यामध्ये अखिल मानवाचं हित होईल अशी बीज विचारांची नाहीत आणि म्हणून त्या संमेलनामध्ये सहभागी होऊ नका असं फुले म्हटलेले होते. ही भूमिका घेत संमेलनं आपण सुरू केली. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे खरं तर त्याच्या स्थापनेपासून अनुदानावर अवलंबून असलेलं आपल्याला दिसतं. संमेलन घेत असताना शासनाकडूनचे निधी ते आपल्याला घेताना दिसत आहेत. सुरुवातीला 25 लाखाचा निधी आता 2 कोटीपर्यंत पोहोचलेला आहे. आपला प्रश्न आहे की संमेलन घ्यायला एवढे पैसे कशासाठी लागतात? शासनाचा पैसा हा जनतेच्या कामासाठीच उपयोगात आणला पाहिजे. शिक्षणावर खर्च झाला पाहिजे, शेतकऱ्याला बी बियाणं देण्यासाठी झाला पाहिजे, या सर्व विकासाच्या कामामध्ये हा पैसा खर्च झाला पाहिजे. जनतेची जबाबदारी सरकारनं घेतली पाहिजे. पण घडतंय असं की सरकार बहुसंख्य लोकांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करत अत्यंत मुठभर असणाऱ्या साहित्यिकांची बडदास्त राखण्याच्याकडे त्यांचा कल आपल्याला वाढत जाताना दिसतोय आणि हा साहित्याचा व्यवहार असू शकत नाही असं आमचं मत आहे. त्यांची संमेलनं ग्रंथकार सभेपासून सुरू झाली, तिथपासून नंतर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं नाव त्यांनी घेतलं आणि आता त्यांच्या कार्यक्रम पत्रिका या शासनाच्या लोकांकडून नियंत्रित केल्या गेलेल्या आपण आतापर्यंत पाहिल्या. कलेक्टर कचेऱ्यांमध्ये कवी संमेलनामध्ये कोण सहभागी असतील याच्या चर्चा आपल्याला होत नाही. संमेलनाची चर्चा ही प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या चौकटीत आपल्याला होताना दिसतीये आणि या वर्षी तर त्यांनी कहर गाजलेला आहे. म्हणजे शासकीय संमेलनाचं रूपांतर आता एका पक्षाच्या संमेलनामध्ये दिल्लीमध्ये आपल्याला होताना दिसतंय. दिल्लीतलं संमेलन हे साहित्य संमेलन नसून हे एका पक्षाचं राजकीय संमेलन आहे आणि महाराष्ट्रामध्ये मागच्या 5 संमेलनामध्ये त्यांना जे अपयश आलं, मोकळ्या खुर्च्यांची चित्र वर्तमानपत्रांनी छापली आहेत, साहित्यिकांनी फाट फाट फिरवलेली आहे, रसिकांनी फाट फिरवलेली आहे, अशी संमेलनं त्यांची आहेत. याचं कारण तिथे साहित्य संस्कृतीचा व्यवहारच सिरियसली गांभीर्यानं कुणी करत नाहीये. आणि म्हणून आता इथली संमेलनं सपशेल पडत असताना त्यांनी दिल्ली गाठलेली आहे. तर दिल्लीमध्ये म्हणजे जिथे बहुसंख्य मराठी बोलणारी माणसं आहेत तो प्रदेश सोडायचा आणि परप्रांतात जिथे मुख्यतः हिंदी, अवधी, भोजपुरी भाषा बोलल्या जातात अशा प्रांतात ते गेलेले आहेत. परंतु 19वं विद्रोही मराठी साहित्य संमेलन मात्र मराठी भूमीमध्ये आपला विद्रोहाचा झेंडा घेऊन उभा आहे. संभाजीनगर, औरंगाबाद येथे 19वं हे विद्रोही साहित्य संमेलन होणार आहे. दरवर्षीप्रमाणे विद्रोही सांस्कृतिक चळवळीचं अध्यक्षपद, त्याचे उद्घाटक आणि त्याची कार्यक्रम पत्रिका ही वैशिष्ट्यपूर्ण आहे. या संमेलनाची अध्यक्षता जे लोकसाहित्याचे, लोकसंस्कृतीचे अभ्यासक आहेत, ज्यांची जवळजवळ 72 पुस्तकं प्रसिद्ध आहेत, असे डॉक्टर अशोक राणा हे या संमेलनाचं अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. आत्ता दिल्लीमध्ये राहत असलेले पण मूळचे रामपूर, उत्तर प्रदेशचे असणारे कवल भारती, जे ज्येष्ठ आंबेडकरवादी साहित्यिक म्हणून प्रसिद्ध आहेत, ते साहित्यिक आहेत हिंदीमधले, ते समीक्षक आहेत आणि संवादक, अनुवादक आहेत. तर इंग्रजीमधलं महत्त्वपूर्ण साहित्य हिंदीमध्ये आणण्याचं महत्त्वाचं काम त्यांनी केलेलं आहे आणि त्यांच्या लेखनाचा आणि चिंतनाचा विषय हा जाती अंतासाठीचं साहित्य निर्माण करणं हा राहिलेला आहे. असे कवल भारती हे दिल्लीवरून संमेलनाचं उद्घाटन करण्यासाठी औरंगाबादमध्ये, संभाजीनगरमध्ये येणार आहेत. 21, 22 आणि 23 या दिवसांमध्ये म्हणजे बरोबर अखिल भारतीय साहित्य संमेलन दिल्लीमध्ये आपल्या परप्रांतात होत असताना त्याच दिवसांमध्ये विद्रोहाचा जागर हा संभाजीनगरमध्ये पेटणार आहे. 21 तारखेला म्हणजे या संपूर्ण त्याची कार्यक्रम पत्रिकेची सुरुवात ही नाटकानं होणार आहे. म्हणजे 21 तारखेच्या आमच्या संमेलनाच्या उद्घाटनाच्या पूर्वसंध्येला शिवाजी अंडरग्राऊंड इन भीमनगर मोहल्ला या नाटकापासून आपण सुरुवात करतोय. दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजल्यापासून रात्री 11 पर्यंत आपले कार्यक्रम आणि परत रविवारच्या दिवशी सकाळी सुरू होऊन संध्याकाळी समारोपापर्यंतची भरगच्च अशी कार्यक्रम पत्रिका आपली आहे. आणि या कार्यक्रम पत्रिकेमध्ये आपण एकूण 5 परिसंवाद घेणार आहोत.
आणि हे परिसंवाद आत्ताचे जे सगळे ज्वलंत साहित्य संस्कृतीशी निगडीत असणारे असे परिसंवाद आहेत. विद्रोहीची एक परंपरा राहिलेली आहे की विद्रोहीनी जे अध्यक्ष सुद्धा इथे दिलेले आहेत ते सर्जनशील साहित्यिक आहेत. कुठल्याही राजकीय कार्यकर्ता विचारवंत हा विद्रोहीचा अध्यक्ष नाही. सर्जनशील साहित्यिकानंच साहित्यिक भूमिका मांडली पाहिजे हे विद्रोहीनी आतापर्यंत करत आलेला विद्रोहीचा व्यवहार आहे. या संमेलनामध्ये जे 5 परिसंवाद 2 दिवसांमध्ये होणार आहेत त्याच्यामध्ये भारतातील जाती पुरुषप्रधान विषमतेला धर्म आणि संस्कृतीच्या आधारे दूर करता येणे शक्य आहे, हा एक आश्वासक परिसंवाद आम्ही घेतलेला आहे. याचं कारण जाती धर्माच्या नावानं आज दंगली माजवल्या जात आहेत, समाजा समाजामध्ये दुही माजवली जाते, धर्माचा एक विपरीत अर्थ सांगितला जातोय, परंतु जो अस्सल धर्म आहे, जो आदी धर्म आहे, जो निसर्ग धर्म आहे, जे इतर समतावादी धर्म आहेत, अशा धर्मांच्या आणि संस्कृतीच्या आधारे आपल्याला विषमता दूर करता येऊ शकते, असा एक परिसंवाद आपण विद्रोहीमध्ये ठेवलेला आहे. बोलीभाषा, प्रमाण भाषा, अभिजात भाषा आणि सांस्कृतिक वर्चस्वाचं राजकारण हा विषय ठेवला आहे. याचं कारण दिल्लीला संमेलन घेऊन जात असताना त्यांनी असा दावा केलाय की मराठी भाषेला अभिजाततेचा दर्जा मिळाला आहे आणि म्हणून दिल्लीमध्ये हे संमेलन आहे. आम्हाला असं वाटतं अभिजातता नेमकं कशाला म्हणायचं? अभिजातता सरकारने दिली म्हणजे ती भाषा अभिजात होते का? का हे सांस्कृतिक वर्चस्वाचं एक नवं राजकारण आहे? याच्यावर सर्व बाजूंनी चर्चा व्हावी म्हणून या अभिजाततेबद्दल, बोलीभाषेबद्दलचा एक परिसंवाद हा विद्रोहीच्या मंचावरून घडणार आहे. प्रसार माध्यमांबद्दल, सोशल मीडिया सर्वच प्रकारचे जे आहेत ते सोशल मीडिया हे अन्यायाविरुद्ध लढण्याचं साधन बनू शकतात का, याच्यावरची एक चर्चा आपण परिसंवादाच्या रूपात तिथे ठेवलेली आहे. आणि यासोबतच या गेल्या 2 वर्षाच्या काळात, म्हणजे ज्याला आम्ही एक अंधकारमय काळ खरं तर आपला समकाल आहे, पण असं आव्हान असताना, अंधकारमय काळ असताना सुद्धा ती आव्हानं पेलत नवीन लेखक हे लिहित आहेत, तर अशा नवलेखकांशी एक साहित्यिक संवाद आपण विद्रोहीच्या मंचावर आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये नुकतीच वैद्यकीय क्षेत्राच्या संबंधित लेखन करणारी कादंबरी डॉक्टर PT Gaikwad यांनी लिहिलेली आहे. छायाताई बेले ज्यांचा एक नवीन कविता संग्रह आलेला आहे, नांदेडमधून त्या आहेत.
अन्न हे अपूर्ण ब्रह्म हे लिहिणारे शाहू पाटोळे आहेत. म्हणजे नवे लेखक नव्या दमानं, नवे विचार घेऊन, नवे साहित्य प्रकार घेऊन, म्हणजे कुणी कादंबरी, कुणी कथा या पद्धतीचं लेखन करतायत, त्यांच्याशी साहित्यिक संवाद हा विद्रोहीच्या मंचावर आपण आयोजित केलेला आहे. आणि याचसोबत आपण सर्वजण पाहतोय की आपल्याकडे इतिहास हा माणसाला खरं तर जगण्याची, लढण्याची प्रेरणा देत असतो, परंतु बहुजन महामानवांच्या इतिहासा संदर्भात नेहमीच विकृतीकरणाचा प्रकार आपल्याला घडताना दिसतो. अलीकडचीच दोन ताजी उदाहरणं आपल्याला माहिती आहेत. एक राहुल सोलापूरकर नावाचे गृहस्थ आहेत, ज्यांनी शिवाजी महाराजांच्या बद्दल अपशब्द, खोटा इतिहास सांगण्याचा प्रयत्न अत्यंत विद्वान असल्याच्या आवेशात केलेला आहे आणि तिकडे संसदेमध्ये अत्यंत हातवारे करत आंबेडकर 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 असे आपले गृहमंत्री वगैरे ते केंद्रामधले हे बोललेले आहेत. कंगना राणावतांचा आपल्याला इतिहास माहिती आहे. म्हणजे सर्व किरकोळ माणसं आता इतिहासाची छेडखानी करायला सुरू झालेले आहेत. एक चित्रपट नुसताच वादग्रस्त बनतोय संभाजी महाराजांवरचा छावा, त्याच्यामध्येही इतिहासाचं विकृतीकरण होत आहे. इतिहास कालापासून बहुजन महामानवांचं जे इतिहासाचं विकृतीकरण होत आहे, त्या विकृतीकरणाच्या विरोधात सत्य इतिहास कथन करण्यासाठी हा परिसंवाद आपण आयोजित केलेला आहे. आणि आणखी एक पाचवा महत्वाचा परिसंवाद म्हणजे जे आदिधर्म वगैरेशी संबंधित धर्माची मूळ संकल्पना सांगणारे आणि त्या धर्मपीठामध्ये कार्यरत असणारे धर्मकीर्ती महाराज परभणीकर असतील, कोरणेश्वर अप्पाजी जे बसव अण्णांच्या विचारांनी काम करतायत, प्रभू राजगडकर यांच्यासारखे आदिधर्माचे पुरस्कर्ते, ही माणसं या परिसंवादामध्ये आपल्याला सहभागी होताना आम्ही त्यांना आमंत्रित केलेलं आहे. या परिसंवादांसोबतच जवळजवळ 5 कवी संमेलन, म्हणजे 2 पहिल्या दिवशी 2, शेवटच्या दिवशी 2 आणि पहाटे म्हणजे कविता कवी पहाट आम्हाला म्हणजे इतका प्रतिसाद आहे की 5 कवी संमेलनं आपण ठेवलेली आहेत. मागचं अमळनेरला संमेलन झालं, तिथे सुद्धा आपण शेकोटी साहित्य संमेलन, शेकोटी कवी संमेलन ठेवलेलं होतं. याही वेळेला कविता पहाट आपण ठेवलेली आहे. अशी साधारणतः पाच कवी संमेलनं आपल्याकडे होती, म्हणजे 5 परिसंवाद, 5 कवी संमेलनं, ग्रंथदालन आहे, पुस्तक प्रदर्शन, चित्र प्रदर्शन, कविता पोस्टर प्रदर्शन असा वेगवेगळा आणि काही लाईव्ह परफॉर्मन्स कलेच्या क्षेत्रातले हे तिथे आपण करणार आहे. आमखास मैदानावर होणारे हे संमेलन म्हणजे 4 एकरचा परिसर आहे. आपण मिळत असताना आम्हाला प्रतिसाद त्याच्यात लक्षात घेऊ शकताय की आम्ही आधी वेगळी मैदानं बघत होतो, पण आम्ही नंतर आमखास मैदानावर आलो, जिथे सर्वात मोठी जागा औरंगाबाद शहरांमधली आहे, मोठे जिथे मेळे सगळे होतात अशा ठिकाणी हे साहित्य संमेलन होणार आहे.
युवा पिढीकडूनचा प्रतिसाद आहे. या मुख्य मंचावर होणाऱ्या या चर्चेसोबतच बालमंच हा शनिवारच्या दिवशी, रविवारच्या दिवशी पूर्ण दिवस युवा मंच चालणार आहे. नवीन नवीन विद्रोहाचे जे फॉर्म तरुणांमध्ये येतात, म्हणजे रॅप संगीत असेल, म्हणजे भीमगीतापासून रॅप संगीतापर्यंत सर्व हे या विद्रोही साहित्य संमेलनामध्ये रॅप गाणारी मुलं, म्हणजे शाहू महाराजांचा रॅप, माहीजी म्हणून इथलीच मुंबईमधली रॅप करणारी मुलगी आहे, ती निसर्ग आदिवासींच्या प्रश्नावर करते. असे सर्व आपल्या साहित्य संमेलनांमध्ये सहभागी होणार आहेत. शिल्पकार सर्व आहेत जे संभाजीनगरमधलेच आहेत. बाबासाहेबांचा, छत्रपती शिवरायांचा, महात्मा फुल्यांचा पुतळा आणि अनेक पुतळे हे ते इथे घेऊन येणार आहेत. साहित्य संस्कृती केवळ पुस्तकात नसते, ती आपल्या जगण्यात आहे, आपण करत असल्या मधल्या कलेमध्ये आहेत, कवितेमध्ये आहेत. आणि म्हणून साहित्य संस्कृतीशी संबंधित असणारे सर्व प्रारूप, फॉर्म्स जे आहेत ते 2 दिवसाच्या, 3 दिवसाच्या या सगळ्या याच्यामध्ये प्रांगणामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्रातून जवळजवळ 123 निमंत्रित कवी आहेत, 15 गझलकार आहेत, 21 जिल्ह्यातील 75 लोकशाहीवादी विचारवंत कलावंत या संमेलनामध्ये सहभागी होणार आहेत. आणि म्हणून हे संमेलन म्हणजे जनांच्या मराठीवर प्रेम करणाऱ्यांचं संमेलन आहे आणि ते अभिजनांच्या मराठीवर प्रेम करणारे, जिथे बोली भाषेला महत्व नाही, जिथे ग्रामीण भाषेला, ग्रामीण साहित्याला मानाचं स्थान नाही, असं पलीकडचं विषमतावाद्यांचं एक संमेलन आहे. आणि इथे मात्र गौतम बुद्धांपासून, चार्वाकांपासून, चक्रधरांपासून जे आपले महामानव आहेत, बाबासाहेब आंबेडकर आहेत, महात्मा फुले, या सर्वांच्या विचारांना मानणाऱ्यांचं हे साहित्य संमेलन आहे. आणि म्हणून विद्रोहीनं यंदा वातावरण असं आहे की बहुमताचा गलबला झालेला आहे आणि बहुमताच्या जोरावर हुकुमशाहीकडे वाटचाल करणाऱ्या सगळ्या गोष्टी येत आहेत. तर आम्ही संत तुकाराम महाराजांनी जे म्हटलं, सत्यासत्याशी मन केले ग्वाही, मानियले नाही बहुमता. आत्ताचं जे बहुमत आपण पाहतोय ते पाशवी बहुमत आहे, ते फॅसिस्टांनी निर्माण केलेलं बहुमत आहे आणि अशा बहुमताला आम्ही मानत नाही. आम्ही सत्य असत्याशी मन ग्वाही करून आम्हाला समजलेलं सत्य 19व्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनामध्ये सांगण्याचा आमच्या परीनं यथेच्छ काटोकाट प्रयत्न करणार आहोत. आणि हे संमेलन संविधान अंमलाला 75 वर्ष पूर्ण होत आहेत. सत्यशोधक समाजाच्या स्थापनेला 151 वर्ष पूर्ण होत आहेत. स्वातंत्र्याची 75 आहे. अशा म्हणजे संविधान मूल्यांना समर्पित असं 19वं साहित्य संमेलन असणार आहे. एकीकडे संविधानाला आव्हान निर्माण करणारे लोक आहेत, संविधानाचं मंदिर बांधून संविधान जाळणाऱ्यांना प्रतिष्ठा देणारं दिल्लीतलं संमेलन आहे आणि दुसरीकडे संविधान मूल्यांना समर्पित असणारं 19वं विद्रोही मराठी साहित्य संमेलन आहे. हे ज्या पैशातून आपण संमेलन घडवून आणू शकतो आणि दर्जेदार संमेलन होऊ शकतात, हे आम्ही 18 संमेलनं करून दाखवलेलं आहे. म्हणजे असं नाहीये की 2 कोटी अनुदान शासनाने दिलं तरच संमेलन चांगलं होतं. तर आम्हाला हा विचार त्याच्यामध्ये द्यायचा आहे. एक सम्यक दानाची संकल्पना आहे गौतम बुद्धांनी मांडलेली, की असं पैसे आम्ही स्वीकारतो लोकांकडनं. म्हणजे आम्हाला जर कोणी असं म्हटलं किती खर्च आहे, 25 लाख धरा, 25 लाख आणि करा, तर आम्ही नाही म्हणू. याचं कारण एकाकडूनच पैसे घेऊन घेणं याच्यात काय होतं आपल्याला माहितीये आणि ती व्यक्ती आपल्या मानगुटीवर सुद्धा बसू शकते. मुळात हे कल्चरच बहुजनांचं कल्चर नाही. आम्ही असं म्हणतोय की जसं वारीला लोक जातात, वारीला कुठलंही अनुदान सरकार देत नाही. हे जर 10 झेंडे आणि भगवा झेंडा करून तू पंढरपूरला निघ. गाव एकत्र येतं, वर्गणी गोळा करतं, तो ट्रक ठरतो आणि त्याच्यात वारीचे लोक स्वयंप्रेरणेनं, कुठलीही नोटीस नाही की तितक्या तारखेला ते निघतात. बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करायला नागपूरला असेल किंवा इथे चैत्यभूमीला कोणतं शासकीय अनुदान त्यांना मिळतं? म्हणजे तुम्ही निष्ठा असेल, तुमच्या मनात तो भाव आणि विचार असेल, मनात आणि डोक्यात, तर माणसं त्या विचारांच्या दिशेने निघतात. आणि तसंच विद्रोहाचं आहे. विद्रोही साहित्य संमेलनामध्ये सुद्धा लोक त्याच भावनेनं की हे आपलं साहित्य संमेलन आहे, हे ब्राह्मणी भांडवली पितृसत्ताक मूल्यांच्या विरोधात उभं असलेलं आहे, म्हणून 1 रुपया डब्यात टाकून आपण त्या संमेलनाला गेलं पाहिजे, ही भावना आहे. देणाऱ्या माणसाला अहंकार वाटता कामा नये आणि घेणाऱ्या माणसाला न्यूनगंड वाटता कामा नये, कमीपणा वाटता कामा नये. ही जी संकल्पना गौतम बुद्धांच्या ह्याच्यात आहे ती आम्ही स्वीकारलेली आहे आणि अनेकांच्या सहकार्यातून संमेलन यशस्वी करूया, ही त्याच्या मागची खरं तर भूमिका आहे. एक
वाचन संस्कृतीचा स्वरूप बदललेला आहे. लोक आजकाल फेसबुक, व्हॉट्सअपवरती सुद्धा वाचन करतात, अनेक लेख वाचतात, त्यासोबतच ते ऑडिओ बुक्स सुद्धा ऐकत असतात, त्याच्या माध्यमातून सुद्धा पुस्तकांचं वाचन होतं. आणि विद्रोही साहित्य संमेलनाची विशेष बाब हीच राहिलेली आहे की इथे खूप मोठ्या प्रमाणावरती पुस्तकांची उलाढाल होते आणि त्याच पद्धतीनं त्याला अनुसरून जसा आजवरचा अनुभव राहिलेला आहे त्याला अनुसरून 200 पुस्तकांचे स्टॉल्स तिथे उपलब्ध असणार आहेत, जेणेकरून वाचन संस्कृती तर वाढायला लागायलाच पाहिजे, त्यासाठी आमचा हा प्रयत्न असणार आहे. आणि विविधांगी वेगवेगळ्या साहित्याचे प्रकार, वेगवेगळे लेखक, नवलेखक, प्रकाशक यांना संधी भेटावी यासाठी आम्ही हा 200 बुक स्टॉल सुद्धा आयोजित केलेले आहेत. आणि वाचन संस्कृती वाढायची असेल तर त्यासाठी ही एक मेजवानी असणार आहे साहित्य संमेलनातून. कारण कुठलाही व्यक्ती ज्यावेळेस वाचक, समजा एखादा वाचक नाहीयेच पण सहजच काहीतरी कार्यक्रम बघायला येतो, इथं पाहिल्यानंतर त्याला नऊ आशावादी, आजच्या निराशामय वातावरणामध्ये एक आशावादी विचार, फुले शाहू आंबेडकरांचा पुरोगामी विचार जेव्हा दिसतो, तो साहित्याच्या स्वरूपात असो, चित्रकलेच्या असो, शिल्पकलेच्या असो किंवा रॅपच्या माध्यमातून सुद्धा असो, या कुठल्या ना कुठल्या अंगाने ज्यावेळेस एखादा व्यक्ती तिथे येतो तो कुठल्या तरी या 4, 5, 10 प्रकारामध्ये कुठला तरी एक प्रकार त्याला भावतो आणि त्यापासून, त्या गोष्टीपासून त्याची वाचनाची एक सवय किंवा वाचनाची आवड निर्माण होते त्याला, आणि एक कुतूहलतेपोटी आणि एक आशावादी विचारांचा गाठोडं म्हणून तो पुस्तकाकडे सुद्धा वळत असतो.
आपला मुळात विद्रोही सांस्कृतिक चळवळ हे संघटित करते. तिथे सुद्धा जर राजकीय कार्यकर्ते आले तर आमच्या साहित्यिकांचा मंच असणार आहे की नाही कोणता? तर साहित्याच्या क्षेत्रात त्यांनी लुडबुड करू नये, ही पहिली गोष्ट. राजकीय पुढारी जे साहित्याचं वाचन करतात, जे जाणकार आहेत, ते शांतपणे तिथे येऊन बसतात, ऐकतात. एरवी राजकीय पुढारी येण्याची पद्धत तुम्हाला माहिती आहे, ते हात उंचावून जसे येतील तसं येऊ नये असं आमचं म्हणणं आहे. आणि जे खरंच चांगलं वाचणार आहेत ते शांतपणे येऊन बसलेलं आपण पाहिलेलं आहे विद्रोहीच्या अनेक ठिकाणी. आणि हा साहित्यिकांचा, कवींचा, वेगवेगळ्या पद्धतीनं लिखाण करणाऱ्यांचा मंच आहे, म्हणून तर आपण अध्यक्ष पण त्याच पद्धतीनं निवडतो. तर कार्यकर्त्यांना सुद्धा खूप मोर्चे आहेत, शिबिर आहेत, तर ते त्यांनी प्रायोरिटी तिथे करावं, त्यांनी त्यात सहभागी व्हावं, पण त्याचं नेतृत्व करायला कोणी त्याच्यामध्ये येऊ नये, ही आमची भूमिका आहे. 25 वर्षाच्या म्हणजे 99 सालापासून विद्रोहाचा हा सगळा महाप्रवाह सुरू झालेला आहे. पण हा महाप्रवाह सुरू होत असताना त्याच्या पाठीमागे त्याच्या आधी झालेल्या साहित्य चळवळींचा निश्चितच आपल्याला एक सघन वारसा लाभलेला आहे. म्हणजे दलित साहित्य असेल, ग्रामीण असेल, आदिवासी असेल, स्त्रियांचं असेल, कामगारांचं. आणि आज 1999 नंतर या सर्व साहित्य प्रवाहांचा एक महाप्रवाह किंवा एक कॉमन प्लॅटफॉर्म म्हणून विद्रोही उभं राहताना आपल्याला दिसतंय. 25 संमेलनं होत असताना ज्या प्रकारे ती संमेलनं झाली, ज्या पद्धतीचे अध्यक्ष आपण तिथे होते ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. म्हणजे मुळात ते सर्व सर्जनशील साहित्यिक होते आणि वेगवेगळ्या फॉर्ममध्ये, म्हणजे कुणी नाटककार, कुणी लेखक, कुणी कवी, कुणी समीक्षक असे झालेले आहेत. आणि आता तुम्ही म्हणताय त्या पद्धतीनं की एकूण या 25 वर्षामध्ये, म्हणजे काही दुष्काळाची परिस्थिती, कोरोनाची अशी सोडून आपली 18 संमेलनं झालेली आहेत. आणि 18 संमेलनानंतर आता मराठीचा अभ्यास करणारे, भाषेचा, भाषाशास्त्राचा, भाषा समाज विज्ञानाचा किंवा लिंग्विस्टिक भाषाशास्त्राचा, ती माणसं आता तुम्ही जे म्हणताय त्या पद्धतीनं विद्रोहीकडे बघायला लागलेली आहेत. म्हणजे आता विद्रोहीवर संशोधन करण्यासाठी की 15 जी 18 संमेलनं झाली ती काय पद्धतीनं झाली याच्याबद्दल आपल्याला नवीन नवीन अभ्यासक पुढे येताना दिसत आहेत. आणि ते दिल्लीचा आश्रय घ्यायला गेलेले, त्यामुळे त्याला तसं बघावं असं मला वाटतं. ते सांगत असतील काही की आम्ही दिल्लीला का गेलो वगैरे वगैरे. आणि तुम्ही म्हणता तसं अटकेपार झेंडे नाव त्यांचं आहे पण लावलेत वेगळ्यांनी. म्हणजे इथे कसं झालं इतिहासाचं विपरीत लिखाण सातत्यानं. अटकेपार झेंडे असतील तर पेशव्यांचे असतात आणि पानिपतात पराभव होतो तो मराठ्यांचा. तर हे जे आहे हे आपल्याला मुळात या रचनाच मान्य नाही आणि ते आता त्याच पद्धतीचे सगळे डावपेच करतायत. त्यांनी दिल्लीला जाणं, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांप्रमाणे आत्ता विचार करतोय. महाराजांनी सुद्धा दिल्लीची राजधानी पण बदलली गेली होती ना, आणि ती कुठे आली? ती खुलताबादला, ती औरंगाबादला आलेली आहे. तर आम्ही म्हणतो की तो गनिमी कावा आमच्याकडे आहे. ते दिल्लीला गेले, पळत सुटले म्हणून आपण जावं असं नाही. एक आत्ता त्यांना महाराष्ट्रामध्ये गेले 5 वर्ष धोबी पछाड केलेला आहे लोकांनी, सहभाग लोकांचा नाहीये. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सगळे तिथे जाऊन सुद्धा शाळेतली मुलं त्यांच्यासमोर आणून बसवावी लागली आहेत. हे तुम्हीच माध्यमांनी दाखवलेलं आहे, आमच्या चॅनलवर तर आम्ही काही म्हटलेलं नाहीये. इथे सपशेल पराभव होतोय. त्यांना आत्ता प्रकाशकांनी पत्र दिले, आम्ही दिल्लीला येणार नाही, तुमच्याकडे आमच्या पुस्तकांची विक्री होत नाही. आणि ह्या पराभूत मानसिकतेतून थोडा दिलासा मिळतो का म्हणून ते दिल्लीला गेलेले आहेत. आणि दिल्लीला गेले ते अजून बुरे फसे असं झालेलं आहे. याचं कारण सरकारचा हस्तक्षेप इथपर्यंत होता, आता एका पक्षाचंच संमेलन झालेलं आहे. आणि काय व्यवहार आहे, आम्हाला खूप हसायला येत आहे. स्वागत अध्यक्षांवर तिथे येणारा प्रमुख काय समारोपाला येणारा देशाचा केंद्रामध्ये असणारा माणूस यांना दरोडेखोर वगैरे म्हणतोय आणि स्वागत अध्यक्ष म्हणतात की ते तडीपार आहेत. तर हा काय साहित्य संस्कृतीचा व्यवहार आहे का? ते आम्हाला फार सगळं उभं घालणार आहे. कुठल्याही व्यवस्था म्हणजे क्रांतीची सुरुवात ही सामाजिक क्रांतीतूनच होत असते, सांस्कृतिक क्रांतीतून होत असते आणि हे बाबासाहेब आंबेडकरांनी पण म्हटलेलं आहे. आणि ही सांस्कृतिक क्रांती नव्या समाजाला जन्म देईल, कारण इथली व्यवस्था ही तिच्यासोबत तिची मूल्य घेऊन येत असते आणि इथली व्यवस्था विषमतेची असेल तर ती विषमतेची मूल्य घेऊन येणार आहे आणि ते त्या साहित्य व्यवहारात त्यांच्या आपल्याला दिसतंय, संमेलनांमध्ये आपल्याला दिसतंय. मग या व्यवस्थेनं निर्माण केलेल्या मूल्यांना आपल्याला समतावादी समांतर अशी मूल्य ही सांगावी लागतात, जी आपल्या परंपरा आहे, ती आपल्याला काही नवीन घडवावी लागत नाही. विद्रोही सांस्कृतिक चळवळ ही 25 वर्ष हा प्रयत्न करते की इथल्या जाती समाजाला आपल्याला आव्हान द्यायचं आहे, आपल्याला जातीमुक्त भारत निर्माण करायचा आहे, आपल्याला मनुवादी मूल्य ही बाजूला सारून संविधान मूल्यांचा समाज, संविधानाची मूल्य आत्मसात करणारा समाज आपल्याला निर्माण करायचा आहे. हे आव्हान आपण स्वीकारलेलं आहे आणि म्हणूनच यातल्या विषयांची आखणी, कवी जे आपले सहभागी होतात त्यांची निवड, त्यानंतर आपले अध्यक्ष आणि उद्घाटक यांची निवडच मुळात त्या पद्धतीनं की तो विचार याच्यामधून 3 दिवसामध्ये या विचारांचा जागर व्हावा आणि एक समताधिष्ठित समाज निर्मितीसाठी ती व्यवस्था आणण्यासाठी सहाय्य करण्याचं, विचारांची पेरणी करण्याचं काम विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या वतीनं संमेलनाच्या निमित्तानं निश्चित आमचा प्रयत्न राहतो.
आत्ता सांगितल्याप्रमाणे भारतामध्ये स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता ही मूल्य देणारं संविधान आल्यानंतर सर्व जाती धर्माच्या पंथाच्या लोकांना एक समानतेचा अधिकार मिळाला. परंतु अलीकडच्या काळामध्ये या अधिकाराचंच म्हणजे संविधानाने जे अधिकार दिलेले आहेत त्याला सत्ताधारी म्हणतात की कोई भी मायका लाल संविधान बदल नहीं सकता, असं म्हणत असताना ते हळूच मनुस्मृतीचा जो भाग आहे तो हळूच पाठ्यपुस्तकांमध्ये घालायचं काम करतात. म्हणजे नाव संविधानाचं घ्यायचं पण संविधानाच्या विरोधातच विषमतेचा पुरस्कार करणारं साहित्य पाठ्यपुस्तकांमध्ये घालायचं, हे अत्यंत वेदनादायी आणि खूप वेगळ्या दिशेला, देशाला चुकीच्या दिशेला घेऊन जाणारं राजकारण देशात चालू आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये एक सांस्कृतिक, सामाजिक आणि शिवराय फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचं संमेलन, तो विचार पेरणारं, त्याची अनुभूती देणारं संमेलन आमच्या छत्रपती संभाजीनगर मध्ये होत आहे, याचा आम्हाला मनस्वी आनंद होत आहे. आणि ही सर्व विचारांची देण, हे विचारांचं साहित्य, खाद्य सर्व लोकांपर्यंत पोहोचावं यासाठी मागच्या महिनाभरापासून आमची संयोजन समिती अतिशय परिश्रमपूर्वक हे काम करत आहे, आखणी करत आहे आणि ह्या कामाचं नियोजन जे आहे ते सर्व शेवटच्या टप्प्यात आहे आणि तुम्हाला एक अत्यंत चांगल्या पद्धतीनं आखणीबद्ध नियोजन पद्धतीनं संमेलन झालेलं दिसेल, असं नक्की संयोजन समितीच्या वतीनं मी सांगू इच्छितो.
त्यांना यायचं आमंत्रण द्या.
हो, आणि आपल्या सर्वांना त्या संमेलनासाठी यायचंय, आग्रहाचं निमंत्रण आहे.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.